नमस्कार मंडळी, आज सहा जून वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. याला भागवत एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात आणि आपल्या संपूर्ण वर्षामध्ये चोवीस एकादशी येत असतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व आणि महात्म्य वेगळं आहे आणि या निर्जला एकादशीला भागवत एकादशी हे नावसुद्धा पडलेलं आहे. या एकादशीच्या दिवशी नदीमध्ये स्नान करून आपल्या पितरांसाठी तर्पण करून आशीर्वाद घेतले जातात आणि दानधर्म करणे याला खूप महत्त्व दिले जाते. म्हणून या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केल्याने, भगवान श्रीहरी विष्णूचा मंत्रोपचार आणि पंचोपचार पूजा केल्याने जीवनातील नकळत कळत झालेले पाप आणि कर्म असेल, पापाचा भोगाचा नाश होत असतो असं आपल्या वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या निर्जला एकादशीच्या दिवशी व्रत कसे करावे, तर हे व्रत पाणी न पिता दिवसभर फलहार घेऊन हा उपवास केला जातो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपल्याला संध्याकाळी निर्जला एकादशीच्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने सात पिढ्याचे दारिद्र्य गरिबी दूर होते, संकट दोष नकारात्मकता दूर होत असते आणि घरामध्ये राहणाऱ्या सर्व सदस्यांची जसे की मुलाची पतीची अगदी जोरदार प्रगती होत असते. घरात लक्ष्मी स्थिर राहील आणि घरात गरिबी कधी येणार नाही, घरामध्ये पैसा हा खेळू लागेल. असा अत्यंत प्रभावी जो उपाय आहे हा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, निर्जला एकादशीच्या दिवशी कापूर कुठे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि का आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, संध्याकाळी प्रदोष काळानंतर संध्याकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर पहा, ज्यांना वेळ नाही किंवा ज्या घरातील महिला आहेत कामानिमित्त नोकरी निमित्त बाहेर जातात तर त्यांनी हा उपाय बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तर ज्यांना वेळ आहे, ज्या ज्या महिला घरामध्ये राहत असतात तर त्यांनी सहा नंतर हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. तर पहा, प्रदोष काळामध्ये संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये येते त्या वेळेमध्ये जर आपण हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केला तर माता लक्ष्मी प्रसन्न करून आपल्या घरात आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात माता लक्ष्मीचे. म्हणून नक्कीच आपल्याला घरामध्ये धन वैभव धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. तर हा उपाय घरामध्ये यासाठी केला जातो की घरामध्ये दुःख दारिद्र्य नकारात्मकता असते ती दूर व्हावी आणि घरामध्ये काही जीवजंतू असतात तर ते वाढल्यानंतर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहत नाही.
नकारात्मकता राहते. त्यामुळे घरामध्ये अशुद्धतेचे वातावरण वाटते, मन प्रसन्न वाटत नाही. घरामध्ये पाऊल टाकल्यानंतर मन एकाग्र होत नाही, मन इकडे तिकडे वळू लागते. घरामध्ये काही दोष असेल तर आपल्या घरामध्ये अडचणी यायला लागतात. तुमचा व्यवसाय असेल, महत्त्वाचं काम असेल, त्यामध्ये अडथळे येत असतात. आपल्या कुटुंबाची, पतीची किंवा आपल्या मुलाची कुठेतरी जी प्रगती आहे ती थांबलेली आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा हा थांबत नसेल, सतत घरामध्ये पैशाच्या तंगी तुम्हाला जाणवत असेल, जर घरामध्ये प्रखर पितृदोष लागलेला असेल तर कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येते. म्हणून आपल्या घरामध्ये सतत कटकट, पती पत्नीमध्ये वाद, क्लेश, भांडणे, एकांत असल्यासारखं तुम्हाला नेहमी वाटत असेल, मन प्रसन्न वाटल्यासारखं राहत नाही, तर ह्या गोष्टी तुमच्या घरामध्ये जर घडत असेल तर सतत घरामध्ये आजारपण वाढत राहते आणि पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. म्हणून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न राहील आणि दारिद्र्याची ती अलक्ष्मी जी आहे ही घरामधून निघून जाईल. घरामध्ये वास करत असते, म्हणून घरात जो पैसा आहे आलेला आहे तो कोणत्या ना कोणत्या कारणास्तव घरातून बाहेर निघून जात असतो. याचा अर्थ असा होतो की माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे, पण घरामध्ये स्थिर नसल्यामुळे आपल्या घराचा पैसा जो आहे हा टिकत नाही. हे सर्व समस्येचं निवारण होण्यासाठी आपल्याला म्हणून प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी येत असते, तर त्या तिथीला जर हा उपाय आपण केला तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. म्हणून हा उपाय जो आहे हा एकादशीच्या दिवशी करून पहा, जेणेकरून सर्व घरातील नकारात्मकता दूर होत असते. पहा, कापूर अशी वस्तू आहे की आपल्या घरातील जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती घरामध्ये टिकून ठेवत असते आणि घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेर करत असते आणि आपल्या घरातील वास्तुदोष, शत्रुपीडा, नकारात्मकता, वाईट दृष्ट निघून जात असते आणि घरामध्ये एक सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात आणि त्यामुळे घरातील वास्तुदोष दूर निघून जात असतात. म्हणून आपल्या घरामध्ये जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल आणि गोमूत्र, हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आंघोळ करून आपलं मन पवित्र बनवायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये कापुराची वडी देखील टाकायची आहे. पूजा करत असताना कापूर हा नक्कीच पूजेमध्ये वापरला जातो, म्हणून आपल्याला या एकादशी तिथीच्या दिवशी हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे, माता लक्ष्मीच्या फोटोसमोर करायचा आहे. तर पहा, उपाय अत्यंत फलदायी म्हटला जातो. प्रत्येक एकादशीच्या दिवशी हा उपाय जरूर करून पहा. तर सर्वात प्रथम आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची पूजा करून घ्यायची आहे. पंचोपचारे आणि अभिषेक करून पूजा करायची आहे. श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. अष्टगंधक, दुर्वा, पिवळी फुले अर्पण करायचे आहे.
त्यांना खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं आहे. एक शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर एक तांबण्याचं ताट आपल्याला घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला जे कापुराचं भांडं आहे तर ते घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापुराचं भांडं नसेल तर तुम्ही एक पंती घ्या. पंतीमध्ये अखंड तांदूळ आपल्याला टाकायचे आहे. तर पहा, या दिवशी कापुराचं भांडं जे आहे ते आवर्जून घरामध्ये घेऊन यावं. तर पहा तर पहा कापुराचं भांडं तुम्हाला कुठे मिळेल तर जिथे अगरबत्ती, धूप, फुले मिळतात तिथे आपल्याला हे कापुराचं भांडं जे आहे ते सहज मिळून जाईल. तर पहा, मातीच्या भांड्यामध्ये कापूर जाळणे अत्यंत लाभदायी आणि पुण्यदायी म्हटलं गेलेलं आहे. यामुळे आपलं मातीच्या भांड्यामध्ये कापूर जे जाळत असतो आपण त्यामुळे वातावरण शुद्ध करत असते कापुराचं भांडं आणि कापूर. म्हणून सर्वात प्रथम आपल्याला एक ताट घेतल्यानंतर त्या ताटामध्ये एक भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये भीमसेन कापुराच्या पाच वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन वेलची जी आहे जी माता लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करत असते तर इथे हिरवी वेलची आपल्याला घ्यायची आहे. तुटलेली न घेता अखंड घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं म्हणजे लवंग जे आहे, ज्या लवंगा प्रज्वलित केल्याने माता लक्ष्मी घरातून कधीच निघून जात नाही, म्हणून इथे आपल्याला दोन लवंग घ्यायच्या आहे. ज्याला फूल आहे तुटलेल्या नाहीत अशी लवंग दोन घ्यायच्या आहेत. म्हणून लवंग आणि वेलची याचा सुगंध दरवळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते. त्यानंतर यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यानंतर मुलांचा तापटपणा कमी होतो, त्याला नजर लागलेली आहे, दृष्ट दोष नकारात्मकता लागलेली आहे, संकट येत असेल किंवा अभ्यासामध्ये कमजोर असेल किंवा एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, शत्रू विनाकारण शेजारचा असेल किंवा जवळचा असेल तर तो आपल्याला त्रास देणार नाही. जर घरामध्ये सतत एखादा आजारी व्यक्ती पडलेला असेल, बधित आजारी व्यक्ती असेल, ताप आलेला असेल तर तो कमी होत नसेल तर बधित व्यक्ती आहे, ती व्यक्ती सतत आजारी राहत असेल, त्यानंतर हातामध्ये आपल्याला एक काळा बिबा घ्यायचा आहे हा उपाय करण्यासाठी आणि त्यामध्ये चिमूटभर मोहरी देखील आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपली मुले आहेत तर चिडचिडपणा करत असेल, शांत नसेल, तापट स्वभावाची असेल तर त्यांच्यावरून ही मोहरी जी आहे आणि एक बिबा जो आहे हा आपल्याला सात वेळा पायापासून तर डोक्यापर्यंत उतरून घ्यायचा आहे. घरामध्ये एखादी व्यक्तीला नजर लागलेली असेल, शत्रुपीडा लागलेली असेल, दोष लागलेले असेल तर त्यांच्यावरून ही जी मोहरी आहे किंवा बिबा जो आहे हा सात वेळा उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर पिवळी मोहरी जी आहे या कापुराच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. कापुराचं भांडं आहे तर हे आपल्याला मुख्य उंबरवट्यावर घेऊन जायचं आहे आणि तिथे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य उंबरवट्यावरून सात वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घरामध्ये सर्व बेडरूम असेल, हॉल असेल, किचन असेल तर तिथे आपल्याला हे कापूर फिरवायचं आहे. या दिवशी जर हा मंत्र म्हणत जर हा उपाय तुम्ही केला तर या दिवशी आपल्याला तीन वेळा विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं तीन वेळा पठण करायचं आहे. आणि कापूर जेव्हा घरामध्ये तुम्ही फिरवता त्यावेळेस आपल्या कुलस्वामिनीचा मंत्र म्हणायचा आहे. जी तुमची कुलदेवी आहे तर त्या कुलदेवतेचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आपल्या मनामध्ये एक शुद्ध भाव असायला हवा, मन पवित्र असायला हवं आणि कोणालाही खोटे बोलू नये. या दिवशी मन कोणाचं दुखवू नये, कोणाचा अपमान करू नये. आजारी व्यक्ती किंवा एखाद्या गरीब व्यक्तीचा किंवा एखाद्या मोठ्या सदस्याचा अपमान करू नये. या दिवशी कांदा, लसूण, मद्यपान वर्ज्य करावं आणि संध्याकाळी भात बनवू नये. आणि मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे की हा उपाय केल्यानंतर माझ्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता किंवा किंवा आपल्या घरातील मुले जे आहे ते चिडचिडपणा करत असेल तर त्यांचा चिडचिडपणा कमी झालेला आहे आणि घरामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत, अशी सकारात्मक भावना आपल्या मनामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला कापुराचं भांडं जे आहे यामध्ये शुद्ध गाईचं अर्धा चम्मच तूप टाकायचं आहे. तर पहा, घरामध्ये आपल्या माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल किंवा आकर्षित करायचं असेल तर आवर्जून अर्धा चम्मच तूप टाकावं. तूप जे आहे याचा सुगंध घरामध्ये पसरत असतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी स्थिर राहत असते. आणि कापूर जो आहे हा प्रज्वलित केल्यानंतर घरामध्ये संपूर्ण फिरवायचा आहे आणि त्यानंतर मुख्य उंबरवट्यावर आपल्याला मधोमध किंवा उजव्या साईडला हे भांडं ठेवायचं आहे. घरातील दरवाजा आणि खिडक्या उघड्या करायच्या आहेत. जोपर्यंत ही वस्तू पूर्णपणे जळत नाही तोपर्यंत आपल्याला तिथेच ही वस्तू जी आहे, कापुराचं भांडं जे आहे ते दरवाजाजवळ उंबरवट्यावर उजव्या साईडला किंवा मधोमध ठेवायचं आहे. तर या दिवशी चुकूनही दरवाजा संध्याकाळी बंद करू नका. यामुळे घरामध्ये सकारात्मकता तयार होईल, दृष्ट लागणार नाही आणि माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करेल. म्हणून हा अत्यंत शुभ दिवशी निर्जला एकादशीच्या दिवशी हा उपाय करून पहा. त्यानंतर ही जी राख आहे झालेली आहे तर ही राख आपल्याला एखाद्या झाडामध्ये टाकायची आहे आणि प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला चंदनाचा टिळा लावतो तसा हा टिळा आपल्याला लावायचा आहे. आपल्या घरातील जी तुळस आहे तर तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. तुळशीची मनोभावे पूजा करायची आहे आणि तुळशी माताला हरभऱ्याची डाळ जी आहे ती अर्पण करायची आहे आणि शुद्ध जल अर्पण करायचं नाही. या दिवशी फक्त कच्चे दूध अर्पण करायचे आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा लावून माता लक्ष्मीची आणि श्री हरिविष्णूची आरती आपल्याला तुळशीजवळच करायची आहे. अशा पद्धतीने माता लक्ष्मीची सेवा करावी आणि हा उपाय करून पहा. घरातील नकारात्मकता, सात पिढ्याचे दारिद्र्य आणि शत्रुपीडा दूर होईल. श्री स्वामी समर्थ.